SIP आणि लमसम म्हणजे काय? कोणत्याही mutual फंडमध्ये गुंतवणूक करण्याचे दोन प्रकार आहेत. एक SIP, systematic investment plan. दोन लमसम. SIP म्हणजे प्रत्येक महिन्याच्या ठराविक तारखेला ठराविक रक्कम mutual फंडमध्ये जमा करणे. उदाहरणार्थ, mutual फंड घेताना जर आपण 5,000 रुपयांची SIP केली आणि 1 तारीख निवडली तर प्रत्येक महिन्याच्या 1 तारखेला तुमच्या अकाउंटमधून 5,000 रुपये ऑटोमॅटिक mutual फंड अकाउंटमध्ये जमा होतील. याउलट लमसम म्हणजे ज्यावेळी आपल्याकडे पैसे येतील तेव्हा ते mutual फंडमध्ये भरणे. उदाहरणार्थ, जानेवारी महिन्यात आपल्याला 10,000 रुपये मिळाले, ते आपण mutual फंडमध्ये भरले. त्यानंतर मार्चमध्ये आपल्याला 20,000 रुपये मिळाले, ते आपण mutual फंडमध्ये भरले. म्हणजेच या प्रकारात कोणत्याही वेळी किती पैसे mutual फंडमध्ये भरायचे याचे बंधन नसते. SIP ही जास्त सुरक्षित मानली जाते, कारण ज्यावेळी मार्केट खाली जाते त्यावेळी आपली इन्व्हेस्टमेंट ही ॲव्हरेज होत जाते आणि जेव्हा मार्केट वर जाते तेव्हा या रकमेचा आपल्याला चांगला परतावा मिळतो. पण यासाठी बऱ्याच वेळा मोठ्या कालावधीसाठी वाट पाहावी लागते. जर मार्केट अपट्रेंडमध्ये असेल आणि आपण 1 लाख रुपये लमसम इक्विटी फंडमध्ये जमा केले तर आपल्याला थोड्याच कालावधीत चांगला नफा होऊ शकतो. पण जर आपण पैसे भरल्यानंतर मार्केट खाली गेले तर आपल्याला नुकसानसुद्धा तेवढेच होऊ शकते. म्हणून mutual फंडमध्ये इन्व्हेस्ट करताना SIP हा एक चांगला पर्याय मानला जातो. इन्कम टॅक्स वाचविण्यासाठी कोणत्या mutual फंडमध्ये गुंतवणूक करावी? इन्कम टॅक्स वाचविण्यासाठी ELSS या फंडामध्ये गुंतवणूक केली जाते. ELSS चा फुल फॉर्म आहे इक्विटी लिंक्ड सेव्हिंग स्कीम. म्हणजेच इक्विटीशी संबंधित अशी योजना ज्यामध्ये आपण बचत करू शकता आणि काही व्यवसायांचे भागीदार सुद्धा होऊ शकता. बऱ्याच कंपन्यांचे ELSS fund गुंतवणुकीसाठी उपलब्ध आहेत. ELSS हा एक mutual फंडचाच प्रकार आहे, पण यात आणि बाकीच्या फंडमध्ये एक मुख्य फरक आहे आणि तो म्हणजे लॉक इन पिरियड. म्हणजेच जर या फंडामध्ये आपण गुंतवणूक केली तर आपल्याला पुढील 3 वर्षे आपला पैसा काढून घेता येत नाही. ELSS आणि बाकीचे फंड यामध्ये असलेला दुसरा मुख्य फरक म्हणजे इन्कम टॅक्समध्ये सूट. जर आपण ELSS मध्ये गुंतवणूक केली तर आपल्याला 80C अंतर्गत इन्कम टॅक्समध्ये सूट मिळते. या फंडकडे शक्यतो तेच लोक वळतात ज्यांना इन्कम टॅक्समध्ये सवलत हवी आहे, कारण इतर लोकांना म्हणजेच ज्यांना इन्कम टॅक्समध्ये सवलत नको आहे त्यांच्यासाठी हा फंड योग्य नाही आणि त्याचे मुख्य कारण म्हणजे यामध्ये असणारा लॉक इन पिरियड.
हा एक इक्विटी फंडचा प्रकार असल्याने मार्केटच्या चढ उताराचे धोके यात सुद्धा संभवतात. पण जर आपण यामध्ये SIP करत राहिलात तर भविष्यामध्ये या फंडमधून चांगला परतावा मिळू शकतो. वेगवेगळ्या ELSS मधून मिळणारा परतावा हा वेगवेगळा असतो. ELSS फंडच्या मागील परताव्यानुसार भविष्यातील परताव्याचा अंदाज बांधला जातो. आपण येईल ELSS मध्ये गुंतवलेला पैसा देशाच्या विकास कामासाठी वापरला जातो. त्यामुळे यामध्ये गुंतवलेल्या रकमेवर सरकारकडून इन्कम टॅक्समध्ये सवलत दिली जाते आणि त्याचबरोबर 3 वर्षाचा लॉक इन पिरियड सुद्धा लावला जातो. म्हणजे आपण गुंतवलेला पैसा सरकारला कमीत कमी 3 वर्षे तरी वापरता यावा. ELSS फंडमध्ये गुंतवणूक करताना आपण SIP किंवा लमसम या दोन्ही प्रकारे करू शकता. SIP म्हणजे प्रत्येक महिन्याच्या एका ठराविक तारखेला एक ठराविक रक्कम आपल्याला भरायची असते. याउलट लमसम म्हणजे आपल्याकडे जसे पैसे येतील तसे आपण यामध्ये भरू शकता. या फंडमधून पैसे काढताना ज्या महिन्यात पैसे भरलेले आहेत तेथून पुढे 36 महिने झाल्यानंतरच आपण पैसे काढू शकता. उदाहरणार्थ, जर आपण जानेवारी 2018मध्ये काही रक्कम ELSS मध्ये भरली असेल तर ती रक्कम आपण जानेवारी 2021 नंतरच काढू शकता. त्याचप्रमाणे जी रक्कम आपण फेब्रुवारी 2018मध्ये भरलेली असेल ती रक्कम आपण फेब्रुवारी 2021 नंतर म्हणजेच 36 महिने पूर्ण झाल्यानंतरच काढू शकता. जर यामध्ये आपण SIP केली असेल तर आपल्याला संपूर्ण रक्कम एकाच वेळी काढता येणार नाही. ज्या महिन्यामध्ये भरलेल्या रकमेचे 36 महिने पूर्ण झालेले आहेत अशीच रक्कम आपण काढू शकता. NAV म्हणजे काय? NAV म्हणजे नेट ॲसेट व्हॅल्यू. ज्यावेळी mutual फंड किमतीच्या एकत्रित स्कीममधून प्रत्येक आउटस्टँडिंग युनिटवरील देणी लायबिलिटीज वजा केली तर येणाऱ्या व्हॅल्यूला NAV असे म्हटले जाते. ज्याप्रमाणे स्टॉकची साईज ही क्वांटिटीमध्ये असते, फ्युचर आणि ऑप्शनची साईज ही लॉटमध्ये असते, त्याचप्रमाणे mutual फंडची साईज ही NAV प्रति युनिटमध्ये मोजली जाते. जर मागील वर्षी 5,000 रुपयांमध्ये mutual फंडचे 20 युनिट मिळत असतील आणि यावर्षी जर 5,000 रुपयांमध्ये mutual फंडाचे 15 युनिट मिळत असतील तर आपल्या mutual फंडमध्ये चांगली वाढ झाली आहे असा त्याचा अर्थ होतो. याउलट जर यावर्षी 5,000 रुपयांमध्ये mutual फंडाचे 30 युनिट मिळत असतील तर आपल्या mutual फंडमध्ये चांगलीच पडझड झाली आहे आणि सध्या आपण तोट्यात आहात असा त्याचा अर्थ होतो. पण यामध्ये फायद्याची गोष्ट अशी आहे की जेव्हा मार्केटमध्ये मंदी असते तेव्हा आपल्याला mutual फंडाचे जास्त युनिट मिळतात आणि जेव्हा मार्केट तेजीमध्ये जाते तेव्हा हेच युनिट विकून आपण चांगला पैसा कमावू शकता.